मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण एक पण व्हिडिओ बनवला नव्हता, तर आज बऱ्याच दिवसांना आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओला बनवण्याच्या मागे उद्देश असा आहे मित्रांनो की फक्त जे आहे ते बऱ्याच दिवस व्हिडिओ बनवला नाही आणि आपल्या चॅनलवर व्ह्यू कमी झाले. तर आता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची माहिती सांगणार आहे मी की कशा प्रकारे जे आहे ते ही भरती आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाची अप्रेंटिस भरती आहे 2025ची आणि 4500 जागासाठी संधी चालून आलेली आहे मित्रांनो. तुमच्याकडे 7 जूनला अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख 23 जून 2025 असणार आहे. 4500 जागा आहेत. नंतर मित्रांनो, एकूण जागा आणि पात्रता, पात्रता काय ते सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकूण जागा आहेत 4500. शैक्षणिक पात्रता जे आहे ते तुमच्याकडे कोणतीही शाखेतील पदवी असावी, तुमच्याकडं आर्टमधली असली तरी चालेल. काही जणांना वाटतं बँकेसाठी जे आहे ते कॉमर्सच पाहिजे, अथवा कॉमर्ससुद्धा असली तरी चालेल मित्रांनो, कॉमर्स. आणि नंतर मित्रांनो तुमच्याकडे सायन्सची सुद्धा पदवी जी असेल तर सायन्सची पण पदवी असेल तर चालेल, अशा प्रकारे. आणि वयाची मर्यादा आहे मित्रांनो, वयोमर्यादा 20 ते 28 वर्ष. त्यानंतर तुमची जर कास्ट SC ST OBC असेल तर तुम्हाला वयासाठी सवलत आहे, 3 वर्ष सूट आहे वयामध्ये OBC वाल्यासाठी आणि SC ST वाल्यांसाठी 5 वर्ष सूट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नंतर आपण पाहूया अर्ज प्रक्रिया व शुल्क. अर्जाचा मोड जे आहे ते मित्रांनो ऑनलाईन आहे, तुम्हाला अर्ज करता येईल. तुम्ही जर आम्हाला सांगितला कमेंटमध्ये अर्ज करण्यास तर आम्ही सुद्धा तुमचा अर्ज करून देऊ. अर्ज शुल्क आहे मित्रांनो, जनरल OBC वाल्यांसाठी 800 प्लस GST आहे. काय जे GST लागेल 800 रुपयाला ती 20-30 रुपये. आणि SC ST EWS त्याचबरोबर वुमन यांच्यासाठी जे आहे ते 600 रुपये फीस आहे प्लस GST. आणि जे अपंग PWBD म्हणजे दिव्यांग आहेत कुठल्याही प्रकारचे त्यांना 400 रुपये प्लस GST आहे. आणि अर्जाची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, जेणेकरून तुम्हाला अर्ज करता येईल. तर अशा प्रकारे आहे मित्रांनो. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहून घेऊ. ऑनलाईन परीक्षा 100 गुण 60 मिनिटाची असणार आहे, 1 घंट्याची तुमची परीक्षा असणार आहे आपल्या भाषेमध्ये मराठी. आणि स्थानिक भाषा चाचणी असणार आहे बघा, स्थानिक भाषा चाचणी. आणि प्रशिक्षण व मानधन, प्रशिक्षण व मानधन आहे मित्रांनो. कालावधी आहे 12 महिने प्रशिक्षणाचा आणि त्यानंतर तुम्हाला महिन्याला जे आहे ते पेमेंट राहणार आहे 15,000 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो दक्षता घ्यायची की इतर कुठलेही भत्ते जे आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये मिळणार नाहीत.
त्याच्यामध्ये आता महत्त्वाच्या तारखा आपण पाहणार आहोत, कुठल्या कुठल्या आहेत तर सांगतोय मित्रांनो. अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ते 7 जून 2025 आहे. नंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 जून 2025 आहे आणि परीक्षा जी आहे ती जुलै 2025ला अपेक्षित आहे. म्हणजे जुलैमध्ये 2025मध्ये पुढच्या महिन्यामध्ये तुमची परीक्षा होऊ शकते मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काही महत्त्वाचे माहिती सांगणार आहे. यामध्ये महत्त्वाच्या काही टिप्स आहेत तुमच्यासाठी. सर्व कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला अर्ज भरल्यावर तयार ठेवायचे. परीक्षेची तयारी लगेच तुम्हाला सुरू करायची. त्यानंतर अर्ज जे आहे ते वेळेत सबमिट करायचा, म्हणजे 23 जूनच्या आधी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लय लय झालं तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जे आहे ते फार लांबणीचा नसतो, कमीत कमी वेळाचा असतो. लय लय झालं तर 5 मिनिटाच्या आतच आपला व्हिडिओ असतो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ बघत जा. आणि हे आपलं यूट्यूब चॅनल आहे जगदंबा मल्टी सर्व्हिसेस नेट कॅफे किंवा Jagdamba Internet Cafe हे आहे आपलं यूट्यूब चॅनल. याला तुम्ही इथं सबस्क्राईबचं बटन असते, इथं याला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या व्हिडिओची जे आहे ते सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल की बाबा नवीन व्हिडिओ आलेला आहे इंटरनेट कॅफेवाल्यांचा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. या आपल्या चॅनलचा लोगो आहे Jagdamba Internet Cafe. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.